एकीकडे दिशा सालियनचं नाव पुढे येत आहे, दुसरीकडे सुशांत सिंग राजपूत प्रकरण सुद्धा पुढे आलंय. भाजपनं सुशांत सिंग राजपूतच्या मुद्द्यावरून बिहार निवडणुकीत राजकारण केलं आणि म्हणून भाजप आता बिहार आणि पालिका महानिवडणुकीच्या समोर हा मुद्दा काढताय असा आरोपच रोहित पवारांनी केलेला आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
इलेक्शन होतं तेव्हा सुशांत सिंग ज्यांनी सुसाईड केलं होतं त्याचं बिहारच्या इलेक्शनमध्ये राजकारण हे भाजपकडनं मोठ्या प्रमाणात केलं गेलं होतं. बिहार में चुनावी मुद्दा बना सुशांत सिंह राजपूत की मौत, बीजेपी ने दिया न भूलेंगे ना भूलने देंगे. म्हणजे चार वर्षानंतर आता भाजपला ज्या गोष्टी ज्याच्या खऱ्या अर्थाने तुमच्याकडे केंद्र सरकार आहे, तुमच्याकडे केंद्रीय होम मिनिस्ट्री आहे, राज्याची होम मिनिस्ट्री आहे, आतापर्यंत याच्यामध्ये काय खरं खोटं हे लोकांपुढे यायला पाहिजे होतं. चार वर्ष तुम्ही आता शांत बसला. आता भाजप हा मुद्दा बिहारच्या इलेक्शन आणि महानगरपालिका मुंबईच्या इलेक्शन समोर बाहेर काढतो का नाही हे तुम्हाला त्या ठिकाणी बघावं लागेल.